भक्तिभूषण दानशूर श्रीमान भागोजी शेटकीर यांच्या एक्क्याऐंशीव्या पुण्यतिथीनिमित्त रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सहभोजन आणि सहभजनाचा कार्यक्रम रत्नागिरीतील पतित पावन मंदिरात नुकताच पार पडला त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला त्यापूर्वी रॅलीसुद्धा काढण्यात आली यानिमित्त रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाचे अध्यक्ष राजीव कीर आणि पतित पावन मंदिर संस्थेचे अध्यक्ष उन्मेष शिंदे यांच्या हस्ते प्रतिभावंत बांधकाम व्यावसायिक आशिष हातीसकर प्रतिभावंत लेखक साहित्यिक वसंत विष्णू तथा राजाभाऊ लिंबिये प्रतिभावंत बुवा जनार्दन बोरकर आणि प्रतिभावंत कवी म्हणून संदेश भोळे यांचा गौरव करण्यात आला सहभोजनाच्या कार्यक्रमापूर्वी भंडारी समाज संघाच्या वतीनं श्रीदेव भैरी मंदिर खालच्या आळी येथील श्रीदेव भैरी मंदिर येथून शहरात रॅली काढण्यात आली यात रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते ही रॅली प्रमोद महाजन क्रीडा संकुल जवळून आठवडा बाजार येथून एस टी बस स्थानक जयस्तंभ ते मारुती मंदिराशी मार्ग क्रमणा करत पुन्हा मारुती मंदिर येथून जयस्तंभ राम आळी मार्गे पतित मंदिरापर्यंत येऊन समाप्त झाली या रॅलीत अनेक जण आकर्षक वेशभूषा करून सहभागी झाले होते त्यानंतर पतितपावन मंदिरामध्ये सहभोजन करण्यात आलं आणि त्याच वेळेला सहभजनाचा सुद्धा आनंद पतितपावन मंदिरामध्ये घेण्यात आला डिजिटल आज चोवीस फेब्रुवारी दानचूर भक्तिभूषण श्रीमान भागोजी शेटकीर यांचा स्मृती दिन त्यांचा जन्म सुद्धा महाशिवरात्रीचा आणि त्यांचं निधन सुद्धा चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस साली याच पतित पवन मंदिर मध मंदिराचा कलशारोहण झाला होता हे देशातलं पहिलं पतितांना पावन करणारं पतित पावन मंदिर आहे आणि एकमेव हे हो मंदिर आहे की ज्यामध्ये अस्पृश्यता भेदभाव मिटवून देशाच्या क्रांतीचा लढा या ठिकाणाहून लढला गेला होता आणि या त्या ह्याला यशस्वी क्रांती म्हणता येईल की ज्यामुळे सगळे अस्पृश्य भारतीय एकत्र एक येऊन देशाच्या स्वातंत्र्याचा लढा तीव्र करू लागले आणि पुढे आपल्याला एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं म्हणूनच आज या देशाप्रती अखंडता राखण्यासाठी या भारतमातेचं रक्षण करण्यासाठी सर्व हिंदू धर्मीय लोकांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे सर्व मानवतावादी लोकांनी एकत्र येऊन आपल्या देशाची सेवा करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच एको एकोणीसशे एकतीस साली झालेलं सहभोजन गेले भागो शेटकीर यांच्या निधनानंतर जे बंद होतं होतं ते रत्नाई तालुका भंडारी समाजसंघ पतितपावन मंदिर संस्था आणि अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार बावीस सालापासून आपण पुन्हा चालू केलेलं आहे हे यंदा चौथं वर्ष आहे आणि सर्व सर्व जातीचे लोक या ठिकाणी या आलेले आहेत या मंदिरामध्ये सहभोजनाबरोबरच सह सुद्धा कार्यक्रम होणार आहे भागोजीठ किराणचं जे कार्य आहे संपूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याच्यापासून अगदी पंजाबपासून मद्रासपर्यंत त्या सगळ्या कार्याचा त्यांचा गौरव हा भजनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे एकवीस भजनी बुवा या ठिकाणी आपली कला सादर करणार आहेत आणि हा पतित पावन मंदिरमध्ये जे ऐतिहासिक मंदिर आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी सगळे सर्व जातींचे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि हा आता कार्यक्रम सुरू होत आहे